या कवी संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर दाते सर हे आपली एक कविता सादर करतील.
धन्यवाद सदावर्ते सर. सर्वप्रथम मी आपले बाबाजी जे आहेत त्यांचे गुरु श्रद्धेय भागवतगिरी महाराज यांचंही स्मरण करून त्यांच्या चरणी नतमस्तक होतो, त्यांना आपल्या सर्वांच्या वतीने वंदन करतो. मित्रो, गुरुभक्ती आणि गुरूंना शरण जाणे हे का महत्वाचं आहे? तर संत कबीर असे म्हणतात एका दोह्यात की गुरु गोविंद दोनों खडे काके लागू पाय, बलहारी गुरु आपने गोविंद दियो गोविंद दियो दिखा. म्हणजे गुरु आणि ईश्वर साक्षात दोघंही जर माझ्यासमोर उभे असेल असतील तर सर्वप्रथम कुणाच्या चरणाला स्पर्श करू? तर कबीर म्हणतात की मी निश्चितच गुरूंच्या चरणाला अगोदर स्पर्श करीन, कारण देव कशात आहे, ईश्वर कशात आहे हे ओळखण्याची दृष्टी, ज्ञान जर कुणाकडून प्राप्त होत असेल तर ते गुरु गुरुजीकडून. आणि म्हणून गुरूंना आपण वंदन करूया. आणि गुरूंचा महिमा सांगत असताना आपण ऐकलं असेल की संत महात्मे होऊन गेले, आपल्याकडं अभंग रचना आपण ऐकली असेल, तुकाराम असतील, संत जनाबाई, मीराबाई, ज्ञानेश्वर, संत एकनाथ. तर त्याच धाटणीची अभंग सारखी रचना असलेली वर्तमानाचे अभंग नावाची माझी दुसरी कविता मी आपणासमोर वाचतोय. वर्तमान म्हणजे काय? सध्याच्या स्थितीत आजकाल अवतीभोवती काय चाललंय ते, आणि त्यावरची ही रचना. आणि अभंग तुम्ही ऐकलेला असेल सप्ताहामध्ये सगळीकडे. तर त्या अभंगाची एक चाल असते आणि एक रचना असते. तर तसे अभंग मी तुमच्या समोर ठेवतोय. कवितेचं शीर्षक आहे वर्तमानाचे अभंग. बघा, नेहमीच आषाढी येते दर साल. साल म्हणजे काय? वर्ष. नेहमीच आषाढी येते दर साल, उद्या आणि काल सारखाच. नेहमीच आषाढी येते दर साल, उद्या आणि काल सारखाच. कधी नाही भाकर, कधी नाही पाणी. जे काही आषाढीला जाणारे भक्त असतात त्यांचे कधी कधी हाल होतात, परंतु त्यांची श्रद्धा कायम असते. कधी कधी आपल्याकडे दुष्काळी पडतो गावात. कधी नाही भाकर, कधी नाही पाणी, भजनाची वाणी बाटली. आता ही भजनाची वाणी बाटलेली का तुम्हाला माहिती आहे? कधी कधी आपल्या गावामध्ये मंदिरात कधी कोणी अखंड हरिनाम सप्ताहाला विना घेतो, आपणही दर्शनाला जातो आणि खाली वाकलो की कधी कधी तोंडाचा वासही येतो. होत का कधी कधी एखाद्या गावात असं होतं. आणि म्हणून कधी नाही भाकर, कधी नाही पाणी, भजनाची वाणी बाटलेली, कुणाला तारणे कुणाला मारणे. कुणाला तारायचं आणि कुणाला मारायचं कुणाच्या हातात असतं? ईश्वराच्या. कुणाला तारणे कुणाला मारणे, खटाटोप सगळा हाती तुझ्या, तुटलेली नाती गुंगलेली मती.
तुटलेली नाती, गुंगलेली मती, थांबलेली गती विचारांची, देवा नारायणा आता तरी जाना. हे सगळं पाहून माझ्या मनाला जे वाटतं त्या भावना. देवा नारायणा आता तरी जाना, आईचाही पाना आटलेला म्हणजे माया. देवा नारायणा आता तरी जाना, आईचाही पाना आटलेला, नाही मानत भाऊ, नाही मानत भाऊ, नाही मानत बहीण, लेकरांचाही खाऊ सांडलेला. नाही मानत भाऊ, नाही नाही मानत बहीण, नाही मानत भाऊ, लेकरांचाही खाऊ सांडलेला. आणि हे पाहून माझ्या मनामध्ये देवाला एकच मागणं मागावं वाटतं हे सगळं दूर होण्यासाठी. तर ते काय बघा, देरे भगवंता हेची एक देणे, देरे भगवंता हेची एक देणे, ठेवू नको उणे माणसांना, ठेवू नको उणे माणसांना. देरे भगवंता हेची एक देणे, ठेवू नको उणे माणसांना. धन्यवाद.